निमित्ताने वाकड कसपटे वस्ती येथील सोनिगरा लॉरेल सोसायटीतील रहिवासी सेवानिवृत्त अभियंता पंडित सुतार यांनी कोल्हापूरच्या धर्तीवर छत्रपती चौक क्रीडा मंडळाच्या माध्यमातून यावर्षी गौरी गणपती समोर मातीतील पैलवान व विकसित कसपटे वस्तीचा परिसर यावर आधारित देखावा सादर केला असून तो देखावा पाहण्यासाठी परिसरातील अनेक मान्यवरांनी भेटी दिल्यात. देखाव्याविषयी माहिती देताना पंडित सुतार काय म्हणालेत पाहूयात.
सर्वांचं स्वागत आणि असणाऱ्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्व जनतेला महाराष्ट्र न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज आपण वाकड कसपटे वस्ती परिसरातील अनेक सोसायटी आहेत आणि त्या सोसायटीमध्ये विविध प्रकारचे गणपती, त्याचे देखावे या ठिकाणी सादर केलेले आहेत. अशाच सोनिगरा लॉरेल या सोसायटीमध्ये आता आपण आलेलो आहेत. आपण जर पाहिलं तर मागच्या वर्षीसुद्धा माझ्या शेजारी जे काही पंडित सुतार आहेत यांनी असणारा सावित्रीबाई फुलेचा देखावा सादर केला होता आणि या वर्षामध्ये त्यांची संकल्पना ही वेगळी आहे. काय संकल्पना आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कटकर. चला तर आपण पंडित सुतार यांच्याशी बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही दरवर्षी अनेक देखावे साजरे करता आणि या वर्षी तर थोडी संकल्पना तुमची वेगळीच आहे. ही काय संकल्पना आहे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
हो, जरूर जरूर.
नाव सांगा.
मी पंडित सुतार, सेवानिवृत्त अभियंता, महावितरण. मी इथं वास्तव्याला गेले 8 ते 10 वर्ष वाकडे इथे राहायला आहे. इथल्या लोकांशी माझे जे वैयक्तिक संबंध आल्यामुळं इथले बऱ्याच लोकांचा कोल्हापूरशी संबंध आहे आणि प्रामुख्याने कोल्हापूरची लोकं त्यांना अट्रॅक्शन आहे हे मला लक्षात आलं माझ्याशी ते ज्यावेळेला परिसंवाद साधत होते त्यावेळेला. पण नंतर असं लक्षात आलं, बरेच घरटी एखादे इथले मानकर कुटुंब म्हणा, कलाटी कुटुंब म्हणा, असे सगळ्या लोकांचे मुलं कोल्हापूरला कुस्तीच्या निमित्तानं एक एक दोन दोन वर्ष, चार चार वर्ष राहायला होती. त्यामुळे एक विशेष अट्रॅक्शन कोल्हापूरविषयी त्यांचं असल्यामुळं मग माझ्या डोक्यात अशी संकल्पना आली की आपण असं देखावा करावा सादर की ज्याच्यामध्ये ही जी मंडळी इथं राहणारी आहेत त्यांना नक्कीच आपल्याला पूर्वीचा कालावधी आठवेल. या दृष्टीनं कुस्ती या निमित्तानं जी लोकं होती त्यांना मी प्रामुख्यानं हा विषय डोक्यात घेतला आणि इथला प्रसिद्ध छत्रपती चौक आहे त्याचं लोकेशन मुद्दाम घेतलं आणि त्या चौकामध्ये कुस्तीचा आखाडा तयार केला तात्पुरता कल्पनेनं माझ्या आणि गणपतीच्या समोर आरास मांडून तिथले जे काय बारीक सारीक जे आहेत देखाव्याचं दाखवण्यासारखी त्या सगळ्यांची अगदी व्यवस्थित रेखाटन करून मांडणी केलेली आहे.
काय देखावे आहेत ते आम्हाला तुमच्याकडून प्रत्यक्षात जाणायचं आहे.
हां, देखाव्याच्या निमित्तानं इथं कमानी तयार केलेली की ज्या माझ्या संकल्पनेच्या चौकाच्या दृष्टीने एक मंडळ तयार केलं की ज्या मंडळाचं नाव मी चौकात सुरुवातीलाच दिलेलं आहे आणि ते मंडळाची सर्व लोक स्वागत करतात प्रेक्षक वर्गांची. चौकाच्या मध्यावरती कुस्तीचा आखाडा तयार केला, त्याच्यामध्ये दोन पैलवानांची प्रतिकृती तयार करून त्या साधारण चलित असं दिसेल अशा दृष्टीने प्रयत्न केला. बघणारी लोकं जी आहेत ती पुढून आणि चारी बाजूने. दुसऱ्या देखाव्याचं असं वैशिष्ट्य आहे की हा चारी बाजूने देखाव पाहता येतो की ज्याचा 3D किंवा 4D जी संकल्पना आहे आणि परत याचा डिस्प्ले देखील मी टीव्हीवरती वरती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हल्ली डिस्प्ले बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो, भाषण करणारा व्यक्ती लांबून दिसत नाही आणि ती व्यक्ती स्पष्ट दिसते. ह्या संकल्पना माझ्या डोक्यात आली, त्या पद्धतीने इथली कुस्ती देखील मी डिस्प्ले करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला नक्कीच वाटतं की माझे जे काही प्रयत्न आहेत आणि प्रामुख्याने शाहू महाराजांचे जे इथं मी स्टॅच्यू दाखवलेले आहेत, त्याचं कारणही असं की शाहू महाराजांनी कुस्तीसाठी जे काय लोकांना प्रेरित करून आणि राजाश्रय दिला आणि पैलवान बरेच तयार झाले, त्याची देखील मला संकल्पना ह्यात साधण्याचं मला यश मिळालेलं आहे आणि मी केलेला देखावा नक्कीच लोकांना आवडेल असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मार्गदर्शक पंडितजी सुतार नेहमीच काहीतरी वेगळ्या वेगळ्या संकल्पना आपल्या समोर आणत असतात. मागच्या वेळी देखील आपल्या सावित्रीबाई फुले गार्डनचं त्यांनी एक प्रतिकृती तयार केली होती. तसेच यावर्षी देखील एक अनोखा उपक्रम त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. जसं काही खासबाग, कोल्हापूरचं खासबाग मैदानासारखं त्यांनी या ठिकाणी कुस्तीचं मैदान आपल्या कसपटे वस्ती येथील छत्रपती चौकामध्ये सगळे त्या भागाची सगळी बिल्डिंग, रस्ते सगळे या ठिकाणी सादर केलेले आहे आणि असेच वेगवेगळे उपक्रम त्यांनी नेहमी इथून पुढे करावेत असे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
पंडित सुतार यांनी अक्षरशः आपल्या वाकड कसपटे वस्ती या ठिकाणी कोल्हापूरच अवतरले असं या ठिकाणी दिसतंय. आमच्या कसपटे वस्तीतील छत्रपती चौकाची थीम घेऊन त्यांनी या ठिकाणी पैलवानकीला साजेसा असा कुस्त्यांचा फड या ठिकाणी तयार केलेला आहे. अत्यंत सुबक पद्धतीने त्यांनी कुस्तीचं मैदान या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि अगदी छोट्या जागेमध्ये पुष्टा आणि काही थर्माकॉलचा वापर करून सुबक अशी कलाकृती तयार केलेली आहे. पंडित सुतार हे दरवर्षीच काहीतरी नाविन्यपूर्ण करत असतात आणि त्यांना आमच्या कसपटे वस्तीच्या वतीनं या गौरी गणपतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे लॉरेल सोसायटी, सोनिगरा लॉरेल सोसायटीला सुद्धा मी कसपटे वस्ती वाकड ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.